तुमच्या घरामध्ये पण शिळी चपाती उरते का? किंवा कधीतरी बघा एक दोन जास्त चपात्या उरतात, घरामध्ये पाहुणे रावळे आले की त्यानंतर पण आपल्याकडे शिळ्या चपात्या उरतात बघा. आणि आपण त्या शिळ्या चपात्या काय करतो की गाईला कुत्र्याला वगैरे खाऊ घालतो. पण तुम्हाला माहिती आहे का, शिळी चपाती खाल्ल्याने पण आपल्या शरीरात खूप फायदा होतो. म्हणजेच काय, शरीरातले शुगर आहे ना कंट्रोलमध्ये राहते. आता शिळ्या चपातीमध्ये ना फायबरचं प्रमाण जास्त असतं. तर सकाळच्या नाश्त्याच्या वेळी जर तुम्ही अशा प्रकारची रेसिपी करून बघितली किंवा शिळ्या चपातीचे तुकडे करून अशा प्रकारे जर पोहे बनवले तर नक्कीच शरीरासाठी फायदेशीर ठरते. चला तर मग अशा शिळ्या चपातीपासून आपल्याला काय बनवायचं आहे हीच रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करू. तर माझ्याकडे अशा प्रकारच्या दोन चपाती शिल्लक राहिल्या होत्या बघा, आणि त्या पण खूप नरम नाही येतं आणि जास्त कडक पण नाही येतं. तर मग मी ते चपात्यांना दोन चपात्यांचा असा हाता हाताने असं बघा अशा प्रकारे भुगा करून घेतला. जेवढा चुरता येईल तेवढा चुरून घेतला बघा अशा हाताने. पण तरी पण बऱ्याच चपात्या थोड्याशा कडक राहिल्या, म्हणजे पूर्ण साईडनं काटोकाट थोडीशी चपाती कडक झालेली होती, त्यामुळं पूर्ण काही चुरल्या गेलेलं नाही. मग काही ठोसर आणि काही बारीक झाला, काही भुगा हाताने. तर अशा प्रकारे बघा पूर्ण चपात्याचा भुगा अशा प्रकारे काही झालाय. म्हटलं चला याच्यामुळे याला ना आपण आता थोडंसं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ, तर एकसारखा भुगा आपला तयार होईल आणि नरम पण होईल. चला तर मग मिक्सरमध्ये थोडंसं याला एक एकच मिनटं काय थोडंसं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर बघा एक एक मिनटं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं बघा अशा प्रकारे, आणि मिक्सर चपातीचा भुगा अशा प्रकारे तयार झाला आहे, बघू शकता तुम्ही. आता हा ताटामध्ये भुगा काढून घेतला आहे आणि त्याच्यावरती एक पाच ते सहा चमचे पाणी हाताने शिंपडून बघा अशा प्रकारे थोडंसं पाणी शिंपडून ठेवायचं, जेणेकरून आपला हा भुगा नरम होईल खूपच छान आणि नरम म्हणजे सॉफ्ट होईल पूर्णपणे पोह्यासारखा. तर अशा प्रकारे पूर्ण पाणी शिंपडून दहा मिनटं भिजायला ठेवलं. त्यानंतर बघा गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलं आणि तेलामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याचे पानं टाकली बघा. आता कढीपत्ता टाकल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरं आणि अर्धा छोटा चमचा मोहरी टाकली बघा अशा प्रकारे. आणि ते तडतडल्यानंतर मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा उभा आडवा बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो अशा प्रकारे बघा परतून घ्यायचा कढईमध्ये, तेलामध्ये परतून घ्यायचा बघा. मीडियम गॅसवरती हा कांद्याचा रंग गुलाबी रंग झाल्यानंतर याच्यामध्ये बघा दहा बारा शेंगदाणे टाकले आणि ते पण याच्यामध्ये परतून घेतले. आता त्यानंतर हिरव्या मिरच्या पण बारीक चिरून टाकलेल्या आहे अशा प्रकारे बघू शकता, त्या पण परतून घ्यायच्या याच्यामध्ये. आता हिरवी मिरची परतून झाली तर याच्यामध्ये आपण आता एक व्यवस्थित मीडियम मीडियम गॅसवरती हे सर्व परतल्यानंतर याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा हळद टाकणार आहोत कलरसाठी. जर तुम्हाला लाल तिखट पावडर वापर आवडत असेल तर तुम्ही ती पण वापरू शकता आणि तुम्हाला टोमॅटो आवडत असेल तो पण वापरू शकता. तर अशा प्रकारे बघा हळद टाकल्यानंतर बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर मी याच्यामध्ये मिक्स करून घेतली आहे. अशा प्रकारे ती पण परतून घ्यायची आहे. आता दहा मिनटं झालेली आहेत आणि आपला जो चपातीचा भुगा आपण पाणी शिंपडून थोडासा दहा मिनटं भिजवण्यासाठी ठेवला होता तर त्याच्यावरती आता एक चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे त्या भुग्यावरती मी. आणि अशा प्रकारे तो भुगा आपण कढईमध्ये आता एकसारखा हलवून परतून घ्यायचा आहे मीडियम गॅसवरती. तर अशा प्रकारे हा भुगा मी व्यवस्थित परतून घेतलेला आहे चमच्याच्या साहाय्याने हलवून. तर आता दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि बारीक गॅसवरती आपण वाफ काढून घेणार आहोत दोन मिनटं. दोन मिनटानंतर बघा हा भुगा अगदी नरम पण झालेला आहे आणि छान पण लागतो खाण्यासाठी. तर अशा प्रकारे बघा परतून झालेला आहे आपला चपातीचा भुगा किंवा तुकडे पण म्हणू शकता. काही भागामध्ये तुकडे पण म्हणतात, काही भागामध्ये याला चपातीचा भुगा म्हणतात, पोहे म्हणतात. तर असा हा पोहा कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा, लाईक करा, शेअर करा. महत्त्वाची टिप्स म्हणजे रोज रोज तुम्ही हे चपातीचा भुगा खाऊ नका, शरीरासाठी किंवा पोट बिघडू शकते. तर कधीतरी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता आणि या, या रेसिपीमध्ये तुम्ही लिंबू पिळून पण आवडीप्रमाणे वापरू शकता, शेव पण वापरू शकता.